सलग तिसऱ्यांदा दिल्ली जिंकण्यासाठी मैदानात उतरलेल्या भाजपनं महाराष्ट्रातील नुकत्याच वीस उमेदवारांची नावं जाहीर केली. नव्या सोंगट्या घेऊन डाव खेळण्यापेक्षा भाजपने यंदा पक्षातील मातब्बरांवर विजयाची धुरा सोपवली आहे. महायुतीचा भाग असतानाही सध्या तरी फक्त भाजपनेच महाराष्ट्रातील पहिली यादी दिली आहे. घटक पक्षांपैकी अजितदादा गट आणि शिंदे गट यांचा तिकीट वाटपाचा फॉर्म्युला अजून तरी गुलदस्त्यातच आहे. मात्र राजकारणातला हाच गॅप ओळखून चाणक्य समजल्या जाणाऱ्या शरद पवारांनी अजितदादांची हुकमी एक्के फोडण्याचा मोठा घाट घातलाय. आधी लंके, मग सोनवणे आणि आता जसजशा निवडणुका तोंडावर येतील तशी अजितदादांच्या गटातील अनेक मोठी नावं शरद पवारांसोबत दिसतील. वयाची पंच्याऐंशी गाठून मोठ्या कष्टाने वाढवलेला पक्ष फुटून देखील निवडणुकीच्या मैदानात आपलं सारं राजकीय कसब पणाला लावून उतरलेल्या शरद पवारांचा हा मोठा डाव नक्की आहे तरी काय? अजितदादांना शरद पवारांनी लोकसभेच्या रिंगणात कसं जाम केलंय? अजितदादा गटाला फोडण्याचा शरद पवारांचा प्लॅन ऍक्टिव्ह झालाय का? याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी दृशिका आणि तुम्ही पाहतायत hello maharashtra. लोकसभा तोंडावर आलेल्या असताना महायुतीकडून जागा वाटपाचा कार्यक्रम कधी होणार याच्या तारखा सांगितल्या जात आहेत. मात्र महाविकास आघाडीकडून या सगळ्या प्रकरणावर अजून तरी वेट अँड वॉचची भूमिका घेतली जाते. युतीचं जागा वाटप झाल्यावरच आपण आपला तिकीट वाटपाचा फॉर्म्युला समोर आणू असा आघाडीचा प्लॅन असू शकतो. मात्र दुसरीकडे पक्षातील आणि दुसऱ्या पक्षातील अनेक दिग्गजांच्या इनकमिंगमुळे भाजपमध्ये अनेक मातब्बर नेत्यांचा राबता आहे. आपसुकच त्यांना लोकसभेच्या तिकिटाची सुप्त इच्छा असणार. त्यामुळे भाजपने सर्वात आधी आपल्या वीस उमेदवारांची नावे जाहीर करून सर्वांनाच धक्का दिलाय. या वीसही जागा भाजपच्या टप्प्यात असल्या तरी या वीस जागांपैकी तब्बल तेरा जागांवर भाजपच्या विद्यमान खासदारांना तिकीट रिपीट करण्यात आले. मात्र या पहिल्या लिस्टमुळे शिंदे गट आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीतील या जागांवरील अनेक इच्छुकांची स्वप्न भग्न पावली आहेत. त्यामुळे अजितदादा गटातील अनेक नेत्यांना फोडण्याचा प्लॅन बी शरद पवारांनी ऍक्टिव्ह केल्याचं बोललं जातंय. आणि याची सुरुवात झाली ती म्हणजे Nilesh Lanke यांच्यापासून. दक्षिण नगरच्या जागेवरून भाजपने विद्यमान खासदार सुजय विखे पाटील यांनाच लोकसभेचं तिकीट देऊ केले. मात्र या जागेसाठी सर्वाधिक इच्छुक असणाऱ्या अजितदादांचे खंदे समर्थक पहिल्याच टर्ममध्ये आमदारकी मिळवत आपल्या साध्या सोप्या काम करण्याच्या पद्धतीमुळे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचलेलं नाव म्हणजे Nilesh Lanke. Nilesh Lanke तिकीट मिळवण्यासाठी आधीपासूनच हातपाय मारत होते. मात्र भाजपसारख्या बाहुबली पक्षापुढे त्यांना हार मानावी लागली. म्हणूनच त्यांनी लगोलग शरद पवारांशी बोलणी करून घर वापसी देखील केली आणि येत्या काळात शरद पवार गटाकडून सुजय विखेंच्या विरोधात लंकेंना तिकीट देऊन sharadpawar नगरमध्ये आपलं प्रस्थ ठेवण्यात कायम राहतील. सर्वसामान्य नेतृत्व ते इस्टॅब्लिश नेतृत्व आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सुजय विखे पाटील यांनी स्वतःच्या हाताने पेरलेल्या विरोधकांची शक्ती लंकेंच्या पाठीशी लावण्यात शरद पवारांना यश येईल. एकतर्फी निवडणुका देखील अटीतटीच्या कशा बनवायच्या यात शरद पवारांचा हातखंडा आहे. त्यामुळे लंके यांच्या रूपाने अजितदादांच्या गटाला पहिलं मोठं खिंडार पाडलं गेलं हे वेगळ्या भाषेत सांगायलाच नको. आता दुसरी जागा येते ती म्हणजे बीडची. बीडमध्ये मुंडे कुटुंबियांपैकी कुणाला तरी एकाला भाजपकडून खासदारकीची जागा सुटणार हे फिक्स होतं. आपल्या लोकसभेच्या दोन टर्म पूर्ण करणाऱ्या प्रीतम मुंडे यांना मात्र डावलत पक्षाने नाराज असणाऱ्या पंकजा मुंडे यांना तिकीट देऊ केलंय. त्यामुळे पंकजाताईंच्या राजकीय पुनर्वसनाचा कार्यक्रम यामुळे सोपा झालाय. यावर प्रीतम मुंडे यांनी सकारात्मक प्रतिक्रिया देत आपलं सार पाठबळ बहिणीच्या पाठीशी उभं करण्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. गोपीनाथ मुंडे यांचा वारसा आणि आता धनंजय मुंडे देखील महायुतीत असल्यानं बीडचा गड भाजपसाठी तसा सोपा समजला जातोय. मात्र दुसऱ्या बाजूला याच मतदारसंघातील अजितदादा गटातील एक मोठं नाव यामुळे भलतंच नाराज झालंय. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत प्रीतम मुंडे यांना राष्ट्रवादीकडून टक्कर देणाऱ्या बजरंग सोनवणे यांना निवडणुकीच्या मैदानात उतरवण्यात आलं होतं. तसं पाहायला गेलं तर जिल्ह्यात सोनवणे यांचा जनसंपर्क तगडा आहे. धनंजय मुंडे आणि अजितदादा यांच्या जवळच्या गोटातील असणाऱ्या सोनवणे यांनी आधीपासूनच लोकसभेच्या निवडणुकीची तयारी चालवली होती. मात्र तिकीट न भेटल्यामुळे आता त्यांनी शरद पवारांच्या वाटेवर जाण्याचा निर्णय घेतलाय. मागील दोन आठवड्यांपासून ते शरद पवारांच्या संपर्कात असल्याची माहिती सध्या समोर आली आहे. सोनवणे निवडून येतील किंवा नाही, मात्र पक्ष वाढवण्यासाठी सोनवणेंचं इन्कमिंग महत्त्वाचं ठरणार आहे एवढं मात्र नक्की. त्यामुळे अजितदादांनी पक्षातच वेगळी चूल मांडल्यानंतर त्या चुलीवरच्या दादांच्या भाकऱ्या शरद पवारांकडे आपसूक चालत येत आहेत असं चित्र सध्या दिसतंय. तिसरा मतदारसंघ येतो तो म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातील हाय व्होल्टेज समजला जाणारा साताऱ्याचा. तर सातारच्या जागेवर महायुतीतील मोठा पॉलिटिकल ड्रामा उभा राहिला जेव्हा अजितदादांनी या जागेवर राष्ट्रवादीचं केडर मजबूत असल्याचं सांगत क्लेम केला. म्हणूनच की काय भाजपच्या पहिल्या यादीत सातारच्या छत्रपती उदयनराजे भोसले यांना या यादीतून वगळण्यात आलं. उदयनराजेंचं नाव न आल्यामुळे छत्रपती समर्थक जिल्ह्यात चांगलेच नाराज झाल्याचे पाहायला मिळाले. भाजपला याचा अंदाज आल्यामुळे काहीही झालं तरी सातारची जागा छत्रपती घराण्यातील व्यक्तीलाच सुटली पाहिजे अशी व्यूहरचना भाजपकडून केली जाऊ शकते. त्यामुळे अंतिम यादीत उदयनराजेंचं नाव आल्यावर राष्ट्रवादी Ajit Pawar गटाकडून सातारच्या जागेसाठी पायाला बाशिंग बांधून बसलेल्या नितीन काका पाटील हे मात्र नाराज होऊ शकतात. अजितदादांच्या राष्ट्रवादीने या जागेसाठी भाजपला कोंडीत पकडलं तरी देखील भाजप हा काय निर्णय घेईल हे अद्याप तरी सांगता येत नाही. त्यामुळे तिकीट वाटप कसं होतंय हे पाहूनच शरद पवार नितीन काका पाटील आणि उदयनराजे भोसले यांच्याशी कसा संपर्क ठेवायचा याचा विचार करू शकतात. एकंदरीत काय तर अजितदादांच्या गटातील नाराज नेत्यांची नस ओळखून त्यांच्या इन्कमिंगचा मोठा कार्यक्रम येत्या काळात शरद पवारांकडून होऊ शकतो. यानंतर येतो तो शरद पवारांचा हक्काचा बालेकिल्ला म्हणजेच Madha Loksabha मतदारसंघ. एकेकाळी शरद पवार ज्या मतदारसंघातून खासदार म्हणून निवडून येत होते ती माढ्याची जागा भाजपने स्ट्रॉंग करत रणजित सिंह नाईक निंबाळकर यांना इथून खासदार बनवलं. पक्षाने त्यांना बळ देत हवी नको ती सारी मदत पुरवली. त्यामुळे दोन हजार चोवीस साठी देखील पक्षाने माढ्याची धुरा निंबाळकरांच्याच खांद्यावरती टाकली. मात्र या सगळ्यात भाजपात गेलेला मोहिते पाटील समर्थक गट भलताच नाराज झाल्याचं पाहायला मिळतंय. धैर्यशील मोहिते पाटील यांचा निंबाळकरांच्या नावाला विरोध होता. इतकंच नाही तर ते स्वतः माढ्यातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते. मोहिते पाटलांचं जिल्ह्यातील प्रस्थही मोठं आहे. त्यामुळे आता तिकीट डावलल्यामुळे शरद पवारांनी मोहिते पाटलांना माढ्यातून तिकीट द्यावं अशी मागणी आता मोहिते पाटील समर्थकांकडून होऊ लागली. हाच गॅप ओळखून मोहिते पाटलांना गळाला लावण्याचा शरद पवारांचा पुरेपूर प्रयत्न असू शकतो. या आधीपासूनच शरद पवार मोहिते पाटलांच्या संपर्कात असल्याच्या चर्चा अनेकदा होत्या. शरद पवारांनी विजयसिंह मोहिते पाटील यांची प्रत्यक्ष भेट देखील घेतली होती. त्यामुळे मोहिते पाटलांच्या नाराजीचा फायदा शरद पवार आता घेणार का हे देखील पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. इथं नेता जरी भाजपचा असला तरी देखील शरद पवारांची ताकद नकळतपणे या इन्कमिंगमुळे वाढत असल्याने अजितदादा आपसुकच या मतदारसंघात बॅकफुटला फेकले जाऊ शकतात. गडचिरोली चिमूरमधून अजितदादा गटाचे विद्यमान मंत्री धर्मराम बाबा आत्राम यांनाही भाजपने तिकीट डावललं तर तेही येत्या काळात तिकिटासाठी शरद पवार गटासोबत बोलणी करू शकतात. त्यामुळे नाराज उमेदवारांची नस ओळखून त्यांना पक्षात योग्य ते स्थान देत लोकसभेसाठी मैदानात उतरवून शरद पवार झालेला डॅमेज कंट्रोल रोखण्यासोबतच अजितदादांच्या पक्षाला मोठं खिंडार पाडू पाहतायत. शरद पवारांचे अनेक जुने आणि छुपे समर्थक पवारांच्या वाईट काळात त्यांना साथ देऊ शकतात. निवडणुकीत छोट्या मोठ्या गणितांना जुळवत मोठा इम्पॅक्ट कसा पाडायचा हे फक्त शरद पवारांनाच ठाऊक असतं. त्यामुळे येणाऱ्या काळात कट्टर अजितदादा समर्थक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अनेक बड्या नेत्यांनी शरद पवारांना अप्रोच केलं तर आश्चर्य वाटायला नको. सध्याचे राजकीय गणित पाहता अजून कोणकोणती नावे तुम्हाला शरद पवारांसोबत दिसतील, तुमचं पॉलिटिकल अनालिसिस काय सांगतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.